खुलजा सिम सिम. गोष्टींच्या खजिन्यांमधून निघालेल्या आजच्या गोष्टीचं नाव आहे मालू आणि कालू. चला गोष्ट सुरू करूया. मालू आज प्रथमच भाजी काढायला बागेत गेला. मालूने लाल लाल टोमॅटो, लांब वांगी आणि हिरवेगार भेंडी तोडली. आजी म्हणाली, शाबास मालू, जा थोडे बटाटेही घेऊन ये. मालूने सर्व झाडं, वेली आणि झुडपे पाहिली, पण बटाटे काही दिसले नाहीत. आजी, अजून बटाटे आले नाहीत. मालूने रिकामी टोपली ठेवली. नाही मालू, खूप बटाटे आहेत, नीट बघ, आजीने समजावले. मालू पुन्हा बागेत गेला. त्याच्या मागे कालूही निघाला. मालू बटाटे शोधत होता तेव्हा त्याला भू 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 असे ऐकू आले. अरे थांब थांब कालू, असे म्हणत मालू पळाला. बाग खराब नको करू. मालूने पाहिले की कालू खड्डा खणत आहे. खोदलेल्या मातीत होते मोठे मोठे बटाटे. वा कालू, शोधले एकदाचे बटाटे, टोपली भरत मालू म्हणाला.